सुषमाजी, एक संतापजनक बातमी जी आहे ती बदलापूरमध्ये ती घटना घडली आहे. चार वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार झालाय. आपलं यावर काय म्हणणं आहे?
काल राखी पौर्णिमा होती, कालचा एवढा पवित्र सण आणि कालच्या दिवशी ही घटना लक्षात आली पहिल्यांदा.
हम्म, हम्म,
तीन वर्ष आठ महिन्यांची एक चिमुरडं बाळ आहे आणि दुसरं सात वर्षांचं बाळ आहे आणि शाळेतला पिऊन याच्याकडून हे दुष्कर्म होतं.
हम्म,
ही अत्यंत घृणास्पद आणि चीड आणणारी घटना आहे.
हम्म,
पण या निमित्ताने पुन्हा तोच प्रश्न उभा राहतो की तुम्ही आम्हाला सेवा सवलती देताय, पण आमच्या सुरक्षिततेचं काय, आमच्या लेकीबाळींची सुरक्षितता?
हम्म, हम्म,
कारण पालक म्हणून आज कन्सर्न आहे ना आम्हाला स्वतःला की आम्ही आमची मुलं ज्या वेळेला शाळेत टाकतो त्यावेळेला आम्हाला पालक म्हणून जी चिंता आहे ती चिंता न संपणारी आहे.
हम्म, हम्म,
वारंवार काही दिवसांपूर्वी बदलापूरच्या बाजूला कल्याणमध्ये एक घटना घडली.
हम्म,
त्या घटनेमध्ये सात वर्षाची चिमुरडी आपल्या आईसोबत जात होती, एक मुलगा मागून आला आणि सपासप चाकूचे वार केले आणि ती पोरगी तिकडे गतप्राण झाली.
हम्म, हम्म,
त्यावरही काहीच झालं नाही.
हम्म,
सुरक्षितता नावाची गोष्ट काही मिळणार आहे की नाही? एकीकडे तुम्ही नारी दुर्गा आहे, सरस्वती आहे, चंडिका आहे वगैरे सगळं म्हणताय, पण ते लक्ष्मीचं, दुर्गेचं, सरस्वतीचं रूप ते सुरक्षित कधी राहणार आहे हा खरा प्रश्न आहे.
हम्म, हम्म,
आणि आम्ही म्हणून सरकारला वारंवार म्हणतोय की अगदी म्हणजे शाळा प्रशासन जरी असेल तर शाळा प्रशासनांना मान्यता देताना त्या शाळा प्रशासनाने आवश्यक त्या ठिकाणी सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत का?
हम्म, हम्म,
जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांवरती ते, ते सगळी प्रशासकीय बांधिलकी म्हणून त्यांच्या तितक्या जबाबदारीनं तो रिक्रुटमेंट होते का?
हम्म,
ह्या सगळ्याच गोष्टी या निमित्ताने प्रश्नार्थक चिन्ह घेऊन उभ्या राहतात.
हम्म, हम्म. अ, धन्यवाद सुषमाजी, आपण सामला आपले आपलं प्रतिक्रिया दिली. तर सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे की प्रशासनाचं हे अपयश आहे आणि आता यावरती कारवाई झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.